नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? उन्हाळ्यामध्ये किंवा अपचन झालं ना तर हमखास जिरा सरबत घेतलंच जातं. जिऱ्याचं सेवन केल्यामुळे अपचनाचा त्रास देखील होत नाही आणि शरीराची उष्णता देखील कमी होते. तर मार्केटमध्ये मिळणारं आज आपण जिरा सरबत अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. आणि हे जिरा सरबतचं सिरप एकदा करून ठेवलं ना तर फ्रीजमध्ये साधारणपणे 2 महिने टिकले जाते, अजिबात खराब देखील होत नाही. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. बाउलमध्ये सुरुवातीला अर्धा कप जिरे घालूयात. त्यानंतर साधारणपणे पाव चमचा बडीशेप, तर या ठिकाणी मी कच्चीच बडीशेप वापरलेली आहे. साधारणपणे 8 ते 10 मिरे. मिरे पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु मिऱ्यामुळे हलकासा सरबतला तिखटपणा आल्यामुळे जिरा सरबत चवीला देखील खूप सुंदर असा लागतो. अर्धा कप जिऱ्यासाठी 1 कप रेग्युलर पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून आपण रात्रभर पाण्यामध्ये जिरे छानपैकी भिजवून घेणार आहोत. रात्रभर भिजवून घ्यायला वेळ नसेल ना तर 6 तास भिजवून घेतलं तरी चालेल, परंतु मग त्यामध्ये घालताना हलकंसं कोमट पाणी घाला. तर अशा प्रकारे मी रात्रभर पाण्यामध्ये हे जिरे छान भिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे पाणी अशा प्रकारे एका गाळणीमध्ये घालून जिरे आणि पाणी पूर्णपणे वेगळं करून घेऊयात. मार्केटमधील जिरा सरबतमध्ये कलर आणि काही प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात, परंतु आज आपण कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे जिरा सरबतचं सिरप करणार आहोत. हे एकदा सिरप तुम्ही करून ठेवलं ना तर अवघ्या 2 मिनिटांमध्ये यापासून जिरा सरबत किंवा जिरा सोडा देखील करू शकता. हे जिरा सरबतचं सिरप आरामामध्ये फ्रीजमध्ये 2 महिने टिकले जाते, अजिबात खराब देखील होत नाही. तर ह्या ठिकाणी जे जिऱ्यामधून आपण पाणी निथळून घेतलेलं होतं ना, ह्याच पाण्यापासून जिरा सरबतचं सिरप करणार आहोत. निथळून घेतल्यानंतर जे जिरे राहिलेले आहेत ना ते फेकून न देता एका ताटामध्ये छान पातळसर असे पसरून घेऊन सावलीमध्ये किंवा उन्हामध्ये तुम्ही सुकवून घेऊन कोणतीही भाजी करण्यासाठी वापरू शकता. अजिबात हे जिरे फेकून देण्याची आवश्यकता नाही. आज आपण जे जिरा सरबतचं सिरप बनवत आहोत ना ती घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तर तयार होतंच आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त हे सरबत बनवण्यासाठी खटाटोप देखील लागत नाही. अशा प्रकारे सिरप एकदा घरी करून ठेवलं ना तर आरामामध्ये तुम्ही 1.5 ते 2 मिनिटांमध्ये आयत्यावेळी पाहुणे आले ना तर त्यांच्यासाठी जिरा सरबतचं करू शकता. अर्धा कप जिरे घेतलेले होते म्हणून मी ह्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे. त्यानंतर साधारणपणे पाव चमचा चाट मसाला.
आणि पाऊण चमचा काळं मीठ. चाट मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना अगदी बेतानेच घालावे. साखर घालायची नसेल ना तर गूळ किंवा ह्या ठिकाणी तुम्ही खडी साखर वापरली तरीही चालेल. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता मोठ्या आचेवरती आपण 15 मिनिटं सतत हलवत हे सिरप छान शिजवून घेणार आहोत. सिरप शिजवताना 1 तारी किंवा 2 तारी अजिबात पाक करायचा नाही. गुलाबजामपेक्षा हलकासा घट्टसर असा फक्त चिपचिप असा पाक करून घ्यावा. त्यामुळेच मोठ्या आचेवरती घड्याळ लावून फक्त 15 मिनिटं आपण हे सिरप शिजवून घेणार आहोत. त्यापेक्षा अजिबात जास्त शिजवू नका. 15 मिनिटांनंतर पहा, हलकासा ह्या ठिकाणी सिरपचा कलर देखील बदललेला आहे ना. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये जिरा सरबतला कलर असतो ना, त्याचप्रमाणे या सिरपला कलर आलेला आहे. हातावरती थोडंसं सिरप घेतल्यानंतर ते हाताला चिप चिप असं लागत असेल तर समजायचं या ठिकाणी जिरा सरबतचं सिरप तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी जिरा सरबतचं सिरप तरी तयारच आहे. आता आपण गॅस बंद करून हे सिरप पूर्णपणे थंड करून घेऊयात. मी तर संपल्यानंतर लगेच हे जिरा सरबतचं सिरप करून ठेवते. आता तुम्ही म्हणाल पावसाळ्यामध्ये जिरे कसे सुकवायचे? पावसाळ्यामध्ये तवा हलकासा गरम करून तव्यामध्ये देखील जिरे भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही हे जिरे ओव्हनमध्ये देखील हलकेसे गरम करून घेऊ शकता. फक्त जिरे गरम करताना खूप जास्त खरपूस वास येईपर्यंत जिरे अजिबात भाजून घेऊ नका, कारण की थंड झाल्यानंतर ते छान कडक होतात. थंड झालेलं सिरप एका काचेच्या कोरड्या भरणीमध्ये मी भरून घेतलेला आहे. सिरप भरताना कधी देखील छान एअर कंटेनर अशीच भरणी घ्यावी आणि महत्त्वाचं म्हणजे ती भरणी पूर्णपणे कोरडी असावी. भरणीच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी काचेची बॉटल वापरली तरीही चालेल. तर ह्या सिरपपासून जिरा सरबत कसं करायचं ना, चला तर मी तुम्हाला दाखवते. सरबतामध्ये सब्जाचा वापर केल्यामुळे शरीरातील उष्णता खूप कमी होते. तर 1 चमचा सब्जामध्ये साधारणपणे 5 ते 6 चमचे पाणी घालून फक्त 5 मिनिटे बाजूला ठेवून घेऊयात. पाण्यामध्ये सब्जा छानपैकी फुलला जातो. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये साध्या पाण्यामध्ये सब्जा घालून दिवसभर ते पाणी पिला ना तर शरीरातील उष्णता देखील खूप कमी होते. तर ग्लासमध्ये 4 बर्फाचे खडे, त्यानंतर भिजवून घेतलेला साधारणपणे 1 ते 1.5 चमचा सब्जा. आता सरबत करताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे सर्व जिन्नस कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिरा सरबतचं सिरप, थंडगार माठातील पाणी. जिरा सोडा करायचा असेल ना तर पाण्याऐवजी सोड्याचा वापर करावा. तर अशा प्रकारे घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट मार्केट स्टाईल जिरा सरबत तयार झालेला आहे. हे सरबत तुम्ही देखील करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
ह्या सरबतमध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रस ह्या स्टेपला घातला तरीही चालेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.